नमस्कार, मी shraddha joshi.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचे चौथे गाणे आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत, आता तरी देवा मला पावशील का. चला तर मग गाण्याला सुरुवात करूयात.
आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का. ओहो, आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का.
पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, दावे कोणी मजुराला मारुतीचे बळ. पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, दावे कोणी मजुराला मारुतीचे बळ. न्यायासाठी मदतीला धावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का.
चोरी करून चोर दूर पळतो, संशयाने गरीबाला मार मिळतो. चोरी करून चोर दूर पळतो, संशयाने गरीबाला मार मिळतो. लाच घेती त्यांना आळा घालशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का.
दिले निवडून जरी आमुचे गडी, जनता पाठीशी त्यांच्या आहे खडी. दिले निवडून जरी आमुचे गडी, जनता पाठीशी त्यांच्या आहे खडी. भलं आमचं करण्याला सांगशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का.
आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का. सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का.
धन्यवाद.